ओम नमः शिवाय. एकादशी. पोट बाहेर डॉक्टरांचे देणे, पोट आत प्रसन्नतेचे लेणे. भाग चार, धारिष्ट्य. Dr Shirish Patwardhan सविनय सादर, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. श्लोक सातवा. श्रीराम. बसवकल्याण येथील झालेल्या शिबिरामध्ये नुकत्याच दोन गोष्टी घडल्या ज्याला मी धारिष्ट्य म्हणेन. त्याचं मुख्य कारण म्हणजे स्वामींचे आशीर्वाद, तेथील पवित्र वातावरण आणि डॉक्टर शांता आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे अथक प्रयत्न. त्या शिबिरात जवळपास शंभर महिलांनी बसवकल्याणच्या स्त्री आरोग्य सोसायटीच्या सभासदांसकट भाग घेतला होता आणि सर्व महिलांना कमी बोलण्याचे धाडस माझ्या हातून पांडुरंग कृपेने घडले. श्रीराम. दुसरे धारिष्ट असे झाले की पहिल्यांदा मी माझा उल्लेख हे शरीर, हा देह मिरजेचा आहे असे केले. असा शब्दप्रयोग मी जवळजवळ दोन वर्षापूर्वी प्रयागराजमध्ये जमुना महाराज यांच्याकडून ऐकला होता. त्या म्हणाल्या होत्या, ये शरीर अलाहाबाद का है. असाच अनुभव राजगुरुनगर येथील ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट डॉक्टर शीतल यांनी त्याच्या हिमालयातील भटकंतीमध्ये एक स्वामी त्यांना भेटले, त्यांनी सांगितल्याचा नमूद केला होता. श्रीराम. त्याचबरोबर सर्व रोगांचे मूळ अहंकार आहे हे नुकत्याच झालेल्या ऋषिकेशमधील शिबिरात जाणवले, तेही सांगितले. आणि नेहमीप्रमाणे सर्व रोगांचे औषध फक्त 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 आणि फक्त समाधान, संतोष आणि प्रसन्नता आहे. श्रीराम. या बाबतीतल्या सखोल मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे अकरा ते एक विनामूल्य दिला जातो. त्याचा लाभ अवश्य घ्या. श्रीराम. आणि शेवटी नेहमीप्रमाणे नाहम करता हरि करता, हरि करता हि केवलम, हरिओम तत्सत, ईश्वर अर्पणम अस्तु. श्रीराम.